जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, जसजशा विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा चालू झाली, रणधुमाळी चालू झाली, प्रचार वेगात सुरू झाला, तसतसं मराठवाड्यामध्ये जातीयवादावर बोलणाऱ्यांची संख्या वाढली. यामध्ये जातीयवादी कोण, जरांगे पाटील की फडणवीस, याविषयीच्या चर्चा सोशल मीडियावर धडाडू लागल्या. अशा वेळी फडणवीस म्हणाले की घाव घालायला वेळ लागत नाही, पण घाव भरून यायला वेळ लागतो. त्यावेळेस प्रश्न असा पडतो, घाव घालतंय कोण? पहिला घाव घालतंय कोण? आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज करतंय कोण? आसुराच्या नळकांड्या फोडतंय कोण? आणि बंदुकीच्या फैरी झाडतंय कोण? मराठा तरुणावर विशेष करून लाखोच्या संख्येत गुन्हे दाखल करतंय कोण? तसंच प्रत्येक सभेमधून आमचा DNA ओबीसीचा आहे, आम्ही ओबीसी मतावरच निवडून येतो आणि आमची लिडरशिपसुद्धा ओबीसींची आहे. कारण त्यावेळेस तुम्हाला तिथं मराठा आठवत नाही. आणि पुन्हा बोलताना सांगता की मराठवाड्यामधील 80% मराठा हिंदुत्ववादी आहे आणि 20% मराठा पुरोगामी आहे. आणि आज जो 80% मराठा आहे तो आमच्या महायुतीच्या पाठीमागं आहे. कुठल्या स्तरावरून तुमच्या पाठीमागं येणार? तुम्ही ज्या मराठ्याचा म सुद्धा तुमचे पंतप्रधान औरंगाबादला येऊन, मराठवाड्याची राजधानी असणारं संभाजीनगर या ठिकाणी येऊन सर्व याच्यावर बोलतात, पण मराठ्याचा म उच्चारायला त्याची ताकद होत नाही. आणि मराठा हिंदुत्ववादी म्हणून 80% मताची अपेक्षा करता कशावरून? जातीयवादी तुम्ही का जरांगे पाटील? जरांगे पाटलाच्या लढ्यामध्ये जरांगे पाटलांनी आत्तापर्यंत कधीही कुठल्या जातीविषयी ब्र शब्द काढला नाही, कुठल्या जातीला खाली लेखलं नाही, अथवा मराठा मुस्लिम, मराठा धनगर, मराठा ओबीसी, मराठा दलित असं हिनवलं नाही. पण तुम्ही मात्र नेहमी आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही सेक्युलर विचारसरणीचे नाहीत, शे मात्र भासवून देता. आणि वेळोवेळी तुम्ही आम्ही ओबीसीसाठी 80% योजना आणल्या, आमचं सारं लक्ष, आमच्या पंतप्रधानाचं लक्ष हे ओबीसीवर आहे, हे ठासून आणि निक्षून सांगता. म्हणूनच मराठवाड्यामध्ये 46 जागाचे उमेदवार असताना सुद्धा महायुतीचे आत्तापर्यंत 46 जागेपैकी एकाही उमेदवारानं माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांची सभा घेतलेली नाही आहे. कारण त्यांना माहीत आहे, जर आपण आपल्या मतदारसंघात देवेंद्र फडणवीसांची सभा लावली तर आपला पराभव हा अटळ आहे. अशा वेळी फडणवीस म्हणतात आरक्षण मी दिले, सारथी मी दिली, महामंडळ मी दिली, तर आरक्षणाचे मारेकरी कोण? आरक्षणाचे मारेकरी कोण? तिरोडकर आणि सदावर्ते तुमचेच चेले ना. तुम्ही आहे तोपर्यंत तुम्ही 3 वेळेस म्हणता की हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकलं. तुम्ही गेल्यावरच आरक्षण जातं का? आणि असे ढळढळीत पुरावे आहेत की ज्या वकिलांनी सांगितलं की फडणवीसांनीच मला बाजू मांडू दिली नाही म्हणून मराठा आरक्षण गेलं. आणि आत्तासुद्धा दिलेलं आरक्षण तुम्ही हे न टिकणारं आरक्षण दिलेलं आहे आणि मराठ्यांचं EWSचं आरक्षण तुम्ही काढून घेतलं आहे. आणि शेवटी संघर्ष योद्धा जरांगे पाटलाला जातीयवादी म्हणता, तर खरा जातीयवादी कोण हे आता मंडळी आपणच तपासायची गरज आहे. कारण जरांगे पाटील जातीयवादी आहेत की देवेंद्र फडणवीस खरे जातीयवादी आहेत हे ठरवा तुम्ही आणि कमेंट बॉक्सद्वारे निश्चित कळवा. जय जिजाऊ.